विद्यार्थी मित्रांनो, आपण कोळीण हा पाठ पाहत आहोत. या कोळीण पाठामध्ये सुमारे एक तास वाट बघून कोळीण आपलं दार उघडते की नाही प्रतीक्षा करत लेखक बसलेले आहेत. शेवटी त्यांच्या प्रतीक्षेचे फळ त्यांना मिळालेलं आहे. कोळीण दबा धरून आपल्या घरट्याजवळ बसलेली आहे. ती सावधचं वाट पाहायला लागलेली आहे खाद्यपदार्थाचं. कीटकाच्या लहान जगातील ते अनिश्चित कसा धोका असतो हे आपण बघितलेलं आहे. ती त्या सावधचं सावट पाहत रात्रभर त्या ठिकाणी थांबली राहिली असावी असं लेखकांच्या मनामध्ये विचार आलेला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला माहीत झालेलं आहे कोळीचं जी कोळीणीचं जीवन कसं आहे, जमिनीमध्ये एक फुटावरती आपलं घरटं कसं बांधत असते, घरामध्ये ती कसं एका एकतेनं, धैर्यानं, निष्ठेनं आपलं घरटं कसं घट्ट बांधत असते, शत्रूपासून सावध होण्यासाठी कशी तयार असते किंवा एखादा शत्रुपक्षी खाद्यपदार्थ कसा आल्यानंतर त्याच्यावर झडप घालते. थोडक्यात पण थोडीशी माहिती तुम्हाला मिळालेली आहे. तर याच्याही पुढे आपल्याला आज जायचं आहे आणि याच्या पुढे गेल्यानंतर हा सावज तिच्याजवळ कसा येतो आणि मग तिच्या प्रतिक्रिया काय होत असतात त्या सावजबाबत, या सगळ्या गोष्टींची जाणीव आता आपल्याला करून घ्यायची आहे. सावज पार तिच्या घराच्या उंबरठ्यावर पोहोचेपर्यंत कोळीणीला वाट पाहावी लागत असते. सावज जवळपास आला तर तिला ते झडप घालता येत नाही. तिच्या घराच्या उंबरठ्यापर्यंत पोचेपर्यंत कोळीणीला तिचं वाट त्याचं वाट पाहावं लागतं. त्या अन्नपदार्थाचं वाट किंवा सावजचं वाट, त्या खाद्यपदार्थाची वाट तिला उंबरठ्यावर येईपर्यंत पाहावी लागते. मगच त्याच्यावरती झडप घालावा लागतो, नाहीतर मग ती हातातून निसटून जाते. झडप घालावी लागते, नाहीतर मग काय होते, ते हातातून निसटून जाते. त्याच्या उंबरठ्यापर्यंत येईपर्यंत तिला वाट पाहावं लागतं आणि ज्यावेळी त्या उंबरठ्यावरती सावज येतं त्यावेळी ती मग झडप घालते आणि त्याला आत ओढावं लागतं, पण तिला बिळाचं संरक्षण सोडून जाता येत नाही. त्या बिळामध्येच तिला राहावं लागतं, ते ते सोडून तिला बाहेर येता येत नाही. तिचं सावज जर पकडायचं असेल तर आत राहूनच तिला झडप घालावं लागतं. जर ते तिचं घरटं बीळ सोडली तर तिला धोका असतो. जर का कोळीणीनं आपलं बीळ सोडलं सोडून दिलं असतं आणि दार तिच्या पाठीमागे लागलं असतं, बघा काय धोका आहे. ते सावज आलेलं आहे आणि सावज पकडण्यासाठी ती घरट्याच्या बाहेर गेलेली आहे. ती ज्यावेळी बाहेर जात असेल त्यावेळी तिच्या पाठीमागं तो दरवाजा बंद होतो आणि एकदा का तो दरवाजा बंद झाला की तो उघडत नाही, हा धोका आहे. म्हणून ती काय होते, काय करत असतात कोळी की आपलं घरटं बंद होऊ नये याची दक्षता, याची काळजी अतोनात घेत असतात. दार तिच्या पाठीमागं लागलं असतं तर तिला ते कधीच उघडता आलं नसतं. घराचा उंबरठा तिला पारखा झाला असता. पारखा याने नाहीसा, पारखा होणे याने नाहीसा होणे. तो तिचा घराचा घर जे आहे ते तिला पारखं झालं असतं, नाहीसं झालं असतं. चोरट्या पावलानं फिरणाऱ्या बाहेरच्या शत्रूपासून संरक्षण व्हावं. चोरट्या पावलाने शत्रू पक्षी त्या ठिकाणी फिरत असतात. त्या चोरट्या पावलाने फिरणाऱ्या शत्रू पक्षापासून सावध होण्यासाठी म्हणून तिनं या दाराची अशी रचना केली होती. दाराची रचना अशी का कोळीण करते, तर तिच्या घरट्याबाहेर शत्रू पक्षी चोरट्या पावलानं फिरत असतात. अशा या शत्रू चोरट्या पावलाने फिरणाऱ्या शत्रूपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून ती या पद्धतीचं घरटं बांधत असते. अशीच रचना केली होती. तिच्या माघारी ते दार बंद झालं तर ते असं काही घट्ट बसेल, ती गेल्यानंतर ते दार असं काही घट्ट बसेल की असहाय्य होऊन गवतातल्या काळ्या जगात तिची पारख झाली असती. असहाय्य होणे म्हणजे असहाय्य होणे म्हणजे हतबल होणे. त्या काळ्या जमिनीमध्ये ती हतबल झाली असती आणि ती गारद झाली असती, नाहीशी झाली असती. झेप घेऊन कोळिणीनं अचूकपणे सावजला पकडायला हवं असतं. अगदी सावधानपणे झेप घेऊन ती आपल्या सावजला पकडत असते. पंजा सावजाभोवती आवळला गेला पाहिजे. तिचा जो हाताचा पंजा असतो तो पंजा त्या शत्रू पक्षाच्या गळ्याला असं मिळाला पाहिजे, असं घट्ट दाबला गेला पाहिजे, तरच ते खाद्यपदार्थ तिला तिच्या आत घरट्याबाहेर घेऊन जाता येतं. तिचा तो केसाळ पंजा हात, केसाळ हात सावजाभोवती आवळला गेला पाहिजे, म्हणजे खाद्यपदार्थ किंवा शत्रू त्याच्या भोवती आवळला गेला पाहिजे. अशा पद्धतीनं ती काय करत असते, आपलं खाद्यपदार्थ शोधत असते. नाहीतरी सावज निसटून जात. नाहीतरी मग काय होत होतं, तो शत्रू तिचा खाद्यपदार्थ तो तिच्या हातातून निसटून जात असे. परंतु त्याच वेळी तिचं एक पाऊल दारात असत. तिच्या माघारी दार बंद होणे म्हणजे तिचा मृत्यूच. ती काय करायची, एक पाऊल आत आपल्या घरामध्ये आणि एक पाऊल त्याच्या बाहेर. कारण दोन्ही पाऊल बाहेर घेऊन जर ती सावजला पकडली असती तर त्या दारा त्या घराचा दरवाजा बंद झाल्यानंतर तिचा मृत्यूच, तिला मरणच पत्करावं लागावं लागत होतं. म्हणून ती काय करते, एक पाय आपल्या घरट्यामध्ये ठेवते आणि एक पाय बाहेर ठेवून सावजला पकडते. म्हणजे दोन्ही कामं फसते, तिचं घरटंही सुरक्षित राहतं आणि तिला खाद्यपदार्थही मिळतो आणि तिचं जीवनही चांगलं जातं. अशा पद्धतीनं एखादा सावज पकडत असताना कोणती ती दक्षता घेत असते हे या उतार्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे सावजला पकडण्या पकडण्यासाठी तिला उंबरठ्यावरच त्याची पारख करावी लागते, उंबरठ्यावरच त्याची वाट पाहावी लागते. त्यानंतर घराचा दरवाजा बंद होऊ नये याची ती दक्षता घेत असते आणि घराचा दरवाजा बंद होऊ नये हेही ती लक्षात घेत असते. आणि सावजला पकडत असताना एक पाय आपलं दाराच्या बाहेर आणि एक पाय दाराच्या आत ठेवून ती आपल्या सावजला पकडत असते. अशा पद्धतीनं ती कसं आपलं खाद्यपदार्थ ओघ घेत असते. हे सगळ्या गोष्टी या उतार्यामध्ये झालेलं आहे. आता पुढे बघा मुलांनो, पान नंबर पंच्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर काढलाय ना, कोळीण धडा उघडलाय ना, सगळ्यांनी कोळीण धडा उघडायचा आहे. बिळापासून एक हातभर अंतरावर दावरलेल्या, दावरलेल्या मुलांनो, दावरणे म्हणजे त्या ठिकाणी दवरणे, हे त्याला बिळापासून एक हातभर अंतरावर दावरलेल्या गवतात, त्या पा पाणी सुटलेलं असते गवताला, दावरले म्हणजे पाणी सुटणे, त्या गवताला पाणी सुटलेलं होतं. बिळापासून एक हातभर, बीळ आहे, बिळापासून एक हातभर असं त्या हातभर दावरलेल्या गवतात काहीतरी हललं. त्या गवतामध्ये काहीतरी हलल्याची जाणीव लेखकांना झालेली आहे. पाती बाजूला लावली तसं राखी पाट असलेल्या पावट्या एवढा सोबग दिसला. मी काय केलो, पातं बाजूला केलो, ती पाती बाजूला केली, गवताची जी पाती आहे ती पाती दावरलेली गवताची पाती मी काय केली, बाजूला केली. आणि तसं राखी, राख राखी राखट कलरची, राखासारखी कलरची पाट असलेली पावटा एवढ्या सोबग दिसला. सोबग म्हणजे एक कीटक आहे. सोबग म्हणजे काय आहे, एक कीटकच आहे बाळांनो. सोबग म्हणजे काय आहे, एक कीटक आहे. ते वेडं वाकडं जमिनीवरून जात होतं. तो सोबग असा वेडा वाकडा चाललेला होता, असा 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 करत वेडं वाकडं, साप कसं जातं माहीत आहे ना, वेडं वाकडं, तसं वेडं वाकडं करत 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 तो सोबग निघालेला होता, जमिनीवरून जात होतं. ते काय करत होतं, वेडं वाकडं असं करत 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 जमिनीवरून तो सोबग चाललेला होता. बिळापासून काही हातभर अंतरावर दावरलेल्या गवतात गवताची पाती हललेली आहे. गवताची पाती हलल्यानंतर लेखकांना काहीतरी तिथं असल्याची जाणीव झालेली आहे, त्यामुळे लेखकांनी ती पाती बाजूला केलेली आहे. त्यावेळी त्यांना एक सोबग दिसलेला आहे. तो सोबग वेडं वाकडं करत तो निघालेला आहे. काहीतरी शोधत होतं ते सोबग, त्या गवतामध्ये काहीतरी तोही आपले खाद्यपदार्थ शोधत असणार, काहीतरी शोधत होतं. मध्येच गिरकी घेत फांदीवर आदळत होतं. मध्येच एखादी गिरकी गर्र दिशी फिरायचं, फांदीवर जाऊन आदळायचं, खाली यायचं, अशा पद्धतीनं त्याचं काम चालू होतं. पुन्हा मागे वळत आणि अडखळत कोळिणीच्या सापळ्याजवळ जात होतं.
पुन्हा मागं यायचं, पुढं जायचं, गिरकी घ्यायचं, असं करत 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 कोळीणीच्या घरट्याजवळ, सापळ्याजवळ ते येत होतं. कोळीणीचं घरटं एक जमिनीच्या एक फूट अंतरावर आहे. त्या ठिकाणी कट्ट्यावर लेखक बसून आहेत, हे सगळं बघायला लागलेले आहेत. सोबग आलेला आहे, सोबग वेडवाकडे चालायला लागलेला आहे. सोबगला खालीवर खालीवर करत करत तो आता ज्या ठिकाणी कोळीणीच्या सापळ्याचं घरटं आहे त्या ठिकाणी तो आलेला आहे. एखाद्या चित्रपटातील पुढे काय होतं अशी उत्कटा वाढणाऱ्या गूढ दृश्यासारखे ते होते. एखादा चित्रपट तुम्ही बघत असताय, काय असेल, काय होईल, काय होईल, आपण एकमेकांना विचार, अरे मग ह्याच्या पुढं काय असेल रे, काय असेल, काय होणार असेल, त्याचं काय होणार असेल, ह्याच्यावर काय होणार असेल, मग तो सापडतोय की नाही, खरा चोर कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं गूढ तुमच्या मनामध्ये निर्माण होतंय. एक रहस्यमय कथा जर ऐकत असाल किंवा एखादं पुस्तक वाचत असाल तर तुम्हाला आतुरता वाटते, वाचावं वाचावं, काय असेल पुढं आणि काय असेल, याच्याही पुढं काय असेल, असं सारखं रहस्य ते उलगडण्याचा प्रयत्न तुम्ही करत असताय. तसं मला झालं होतं. एखाद्या चित्रपटातील पुढे काय होतं असं उत्कटता वाढणाऱ्या गूढ दृश्यासारखं ते होतं. गूढ मी सांगितलेलं आहे काल, रहस्य, रहस्य होतं त्या ठिकाणी, त्यामध्ये रहस्य होतं. उत्कटता म्हणजे आतुरता, आतुरता लागलेली होती, काय असेल पुढे आता असं त्याला वाटत होणं होतं. प्रेक्षकांनी मला त्यातली भयानक धोक्याची जाण होती. प्रेक्षक म्हणून मला, मी प्रेक्षक होतो, मी बघणारा होतो, म्हणून त्या भयानक दृश्याची जाण मला झाली होती. ते भयानक दृश्य मला दिसत होतं, त्याची जाण मला झाली होती. परंतु काही असाय काही साय करता येत नव्हतं. साय करणे म्हणजे मदत करणे. काय मदत करताच येत नव्हतं मला. ते एक भयानक धोक्याची घंटा वाजत होती माझ्या डोक्यामध्ये, पण मला कुठलीही मदत त्या ठिकाणी करता येत नव्हती. सावज पुढे पुढेच जात होतं. शेवटच्या क्षणी ते वळलं, अरेच्चा, ते वाचलं तर. सावज पुढं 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 ते जातच होतं. पुढच्या क्षणी ते गिरकी घेऊन आलं, त्यावेळी म्हटलं ते वाचलं. पुन्हा पण पुन्हा चुकून मृत्यूच्या दाराकडे ते जात होतं. पण ते परत परत कोळीणीच्या तावडीत सापडण्यासाठी जात होतं. रहस्य आहे, जातंय सापडतंय की नाही ते आता आपल्याला बघायचं आहे. इथंपर्यंत समजलं काय? कोळीण म्हणजे काय तुम्हाला माहीत नव्हतं. घरामध्ये घरटं करणारी एक वायुतंत्र कीटक आहे एवढंच माहीत होतं. कोळीण, तिच्या जीवनाचं रहस्य काय आहे, ती कसं जगते, काय खाते पिते, कुठं राहते, कसं करते, सावज कशी पकडते, बीळ कसं संरक्षण ठेवते, बिळाचं संरक्षण ठेवते, अशा सगळ्या पद्धतीच्या गोष्टी सगळ्या तुम्हाला माहीत नव्हत्या. इथंपर्यंत तरी नक्की माहीत झालेल्या आहे. आता त्या बिळापाशी एक हातभर गवतावर असलेले गवतपात हललेला आहे लेखकांनी बघितलेला आहे. तिथं एक सोबग म्हणजे कीटक, एक छोटासा कीटक वेडंवाकडं चालत खालीवर करत त्या कोळीणीच्या घरट्यासमोर सारखं ये जा ये जा करायला लागलेला आहे. ये जा ये जा करणाऱ्या सोबगवर कोळीणीचं लक्ष आहे. तिनं ते सावज पकडण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केलेला आहे, पण ते चुकलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा ते सोबग तिच्या मृत्यूच्या मृत्यूच्या दाढेत चाललेलं आहे. हे सगळं लेखक बघायला लागलेले आहेत, पण काय करणार? तो सोबग अटळपणे त्या सापळ्याकडे जात होतं. अटळपणे, अटळ न न म्हणजे न थांबणारा सोबग नेहमी उठून सुटून त्या सापळ्याकडे जात होतं. तिथंपर्यंत जात होतं, येत होतं, जात होतं, येत होतं. कोळीनं हालचाल केली तसं दार कंपित झालं. कंपित होणे म्हणजे हालचाल. कोळीणीला चाहूल लागलेली आहे, हालचाल करायला लागलेली आहे, आपला शत्रू पक्षी आलेला आहे, आपल्याला आता खाद्यपदार्थ मिळणार आहे, आपलं खाद्यपदार्थ आलेलं आहे बाहेर, आपण आता त्याच्यावर झडप घालायची आहे, हालचाल करायला लागलेली आहे. दार जसं किंचित किलकिल झालं तशी एक काळी रेषा दिसली. जरा दार जरासं उघडलेलं आहे आणि त्या उघडलेल्या दारातून थोडीशी काळी रेष दिसलेली आहे. जमिनीखालच्या तिच्या जागेपासून वर असलेला सोबग तिला दिसत नसला तरी तिच्या आगमनाची चाहूल तिला लागली होती. बघा, या सोबगची चाहूल ज्या ठिकाणी ती जमिनीमध्ये आहे त्या ठिकाणी तिला सोबग दिसत नाही, अजून दिसलेला नाही, पण चाहूल लागलेली आहे की आपलं आता खाद्यपदार्थ आलेलं आहे याची चाहूल तिला लागलेली आहे. आणि सोबग तिला जरी दिसला नसला तरी त्याच्या आगमनाची, त्याच्या प्रवेशाची चाहूल लागली होती आणि क्षणभर कीटकाच्या पावलांचा कंप तिला जाणवला होता. त्या कीटकाच्या पावलाचा कंप, खाद्यपदार्थाचा कंप म्हणजे आवाज तिला आता जाणवलेला होता. त्याच्या पावलाचा आवाज जमिनीखालून तिने ओळखला होता. त्या सोबगच्या पावलाचा आवाज तिनं जमिनीखालून जाणलेला होता. काही प्राणी असे असतात बघा, कुत्र्याचं उदाहरण सांगूया. भूकंप जर होणार असेल तर कुत्री एकसारखी ओरडत असतात. जमिनीमध्ये होणाऱ्या हालचालाची जाणीव त्याला झालेली असते.
असे कितीतरी प्राणी आहेत. सापाला जरी कान नसलं किंवा आहेत कान नसलं काय बघा आहे किंवा नाही कुणाला माहीत आता, तर त्याला सुद्धा जाणीव होते कुणीतरी आलेलं. आपल्याला सुद्धा थोडीशी जाणीव होत असते बघा. म्हणजे हे कुठलं तरी आपल्यामध्ये संवेदना आहेत, वेदना, संवेदना जाणून घेण्याच्या संवेदना आहेत आपल्यात, आणि ती संवेदना कोळीणीमध्ये दिसलेली आहे. सोबग आल्याची चाहूल तिला लागलेली आहे. तिनं तिच्या पावलाचा आवाज ओळखलेला आहे. सोबग वेडं वाकडं चालत तिच्या पुढे जात होतं. सोबग चाललेला आहे, वेडं वाकडं वेडं वाकडं करत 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 तो चाललेला आहे. दार हललं, थोडं उघडलं गेलं. सगळे लेखक कट्ट्यावर बसून बघायला लागलेले आहेत. सुमारे एक तास कोळीणीला बघण्यासाठी थांबलेले, छायाचित्र घेत घ्यायला बसलेले छाया लेखक या ठिकाणी त्यांना आता थोडंसं दार थोडं उघडल्यासारखं वाटलेलं आहे. कोळीण आत तिच्या पुढे दार हललं, थोडं उघडलं गेलं. कोळीण आत अस्वस्थ झाली होती. आत कोळीणीला आता चुचरू चुरू लागलेलं होतं. काय करावं काय करावं, सा सोबगला पकडावं काय, बाहेर जावं काय, आपल्याला पकडण्यासाठी कोण, आपल्यावर शत्रू करण्यासाठी कोण आले काय. अधीर झाली होती, अस्वस्थ आणि अधीर. कधी एकदा मी त्या सोबगला पकडेन, खाईन, आत आणेन ओढत त्याला, असं तिला झालेलं होतं. दारापलीकडच्या काळ्या पोकळीकडे मी टक लावून पाहत होतो. दारापलीकडच्या काळ्या पोकळीकडे, जे दार होतं त्या दारापलीकडच्या काळ्या काळ्या रंगाची पोकळी होती, त्या पोकळीमध्ये मी टक लावून पाहत होतो. त्या चिरेतील अंधारातून काहीतरी चमकताना मला दिसले. मी पण अगदी मनापासून निरीक्षण करायला बसलेलो होतो. लेखक तिथं बसलेले आहेत हे लक्षात घ्या. लेखक आलेले आहेत हे लक्षात यायला पाहिजे तुमच्या. लेखक अमेरिकेतील हॉलिवूडपासून दूर अशा डोंगरावर असलेल्या माथ्यावर गेलेले आहेत. तिथं हे सगळं संध्याकाळच्या वेळी ते निरीक्षण करत बसलेले आहेत, त्याचं वर्णन केलेलं आहे हे सगळं. आणि मग दारापलीकडच्या काळ्या पोकळीतून लेखकांना काहीतरी दिसलेलं आहे आणि त्या चिरेतून, त्या अंधारातून काहीतरी चमकत होतं.
कोळिणीचे डोळे चंद्राच्या प्रकाशात चमकत होते. कोळिणीचे पहिल्यांदा डोळे दिसले. लेखकांना काय झालेलं आहे? पहिल्यांदा कोळिणीचं काय दिसलेले आहे? डोळे दिसलेले आहे चंद्रमाच्या प्रकाशामध्ये. संध्याकाळची वेळ आहे मुलांना, लक्षात घ्या. संध्याकाळच्या वेळेमध्ये लेखक छायाचित्र घ्यायला आलेले आहेत, कोळिणीच्या घरट्याचं रहस्य उघडायला आलेले आहेत. आणि मग त्या काळ्या पुट्ट पोकळीतून चमकते डोळे चंद्रमाच्या प्रकाशामध्ये झगझगायला लागलेले आहेत. इथपर्यंत बघा, निश्चित नसलेली परिस्थिती तिथं रेंगाळत होती. काहीच निश्चित नव्हतं. सोबगला पकडणार आहे की नाही हे माहीत नव्हतं, सोबग सापडणार आहे की हे माहीत नव्हतं, कोळीण बाहेर येणार आहे की नाही हेही माहीत नव्हतं. सगळं अनिश्चित होतं, काहीच निश्चित झालेलं नव्हतं. सोबग वाट पाहत असलेल्या मृत्यूकडे जात होतं. सोबगला काही समजत नव्हतं. ते इकडं तिकडं वेडं वाकडं पळ पळत होतं. त्याला माहीत नव्हतं की आपला मृत्यू होणार आहे आता, आपल्याला कुणीतरी पकडणार आहे, आपल्याला कुणीतरी खाणार आहे. हे सोबगला अजिबात लक्षात आलेलं नव्हतं. तो सारखा परत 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 त्या मृत्यूकडे जात होता. सोबग माझ्या मनात व्यक्तीसारखं साकार झालं. एखादी व्यक्ती मृत्यूच्या दारामध्ये सापडल्यानंतर तिच्या ज्या भावना वेदना काही असू देत, जशाच असतात तसंच मला सोबगमध्ये आता दिसायला सुरुवात झालेलं आहे. एखाद्या दुःखी आणि विनोदी पात्रासारखं त्या अजागर कीटकाबद्दल मला सहानुभूती वाटत होती. भयानक, अजागर म्हणजे भयानक, अजागर म्हणजे भयानक, भयानक कीटक होतं ते. एखाद्या दुःखी आणि विनोदी पात्रासारखं, दुःखी पण आणि विनोदी, एखादं दुःखी पात्र आणि विनोदी पात्र जसं असतं तशा त्या भयानक कीटकाबद्दल मला प्रेम वाटत होतं, सहानुभूती वाटत होती, मला प्रेम वाटत होतं. परंतु मी तटस्थ राहिलो. तटस्थ म्हणजे शांत. तटस्थ या शब्दाचा अर्थ काय आहे? शांत. मी शांत थांबलो. मी काही केलेलं नव्हतं, कोळीणीच्या घरट्याकडे गेलेलो नव्हतं, तिचं घरटं मोडलेलं नव्हतं, सोबगला काय सांगितलेलं नव्हतं, सोबगला सहानुभूती दाखवलेली नव्हती. मी तटस्थ थांबलेलो होतो. सोबग मात्र की आपल्या मृत्यूच्या दारामध्ये परत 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 येत होता आणि कोळीण मात्र त्याच्यावर झडप घ्यायला तयार झालेली होती. इथंपर्यंत समजलं असेल तुम्हाला.
इथंपर्यंत समजलं का सगळ्यांना? नक्कीच इथंपर्यंत तुम्हाला समजलेलं आहे. म्हणजे लेखक छायाचित्र घ्यायला आले, कोळीण कोळिणीचा फरक सांगितला, संध्याकाळच्या वेळी छायाचित्र घेत असताना तिथलं वातावरण सांगितलं, कोणकोणती साधनसामुग्री लागते याचाही विचार केला, ऋतूचा विचार केला. त्यानंतर ते शांतपणे थंडगार हवा असल्यामुळे एक तास बसून राहिले, त्या थंडगार हवेचं वर्णन केलेलं आहे. त्यानंतर कोळिणीचं थोडंसं हालचाल झालेलं आहे. मग लेखकाने एकाग्रचित्तेनं त्या कोळिणीचं हालचाल ऐकलेली आहे. ती कुणाचा तरी वाट पाहत होती हे मात्र लेखकाने सांगितलेलं आहे. आणि तेवढ्यात काय झालेलं आहे, ती सावज पकडण्यासाठी तिची जी रचना घराची केलेली असते किंवा ती का कसं आपलं सावज पकडत असते आणि आपल्या घराचं संरक्षण कसं करत असते ह्याचंही वर्णन झालेलं आहे. त्यानंतर मग तिथं सोबग आलेला आहे. सोबगला हा वेडावाकडा पळणारा सोबग मृत्यूच्या दारामध्ये परत परत कसा जातो आणि त्या मृत्यूच्या दारामध्ये जाणाऱ्या सोबगबद्दल लेखकांच्या मनामध्ये सहानुभूती कशी निर्माण होते आणि मग लेखक कसे तटस्थ शांत उभे राहतात, या सगळ्या गोष्टीचं विवेचन इथंपर्यंत झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी इथंच थांबायचं आहे, कारण थोडकं थोडं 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 घेत घेतच तुमच्या मनामध्ये कोळिणीचं घरटं आणि कोळीण कशी असते हे तुमच्या लक्षामध्ये येणार आहे. त्याशिवाय तुमच्या लक्षामध्ये ते येणार नाही. कोळीण, कोळिणीचं घरटं, लेखक, सावज इथंपर्यंत ह्या ह्या वर्तुळामध्येच फिरा. लेखक, छायाचित्र, कोळीण, कोळिणीचं घरटं, सावज, सावजला प सावज आणि सोबक इथंपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मनातल्या मनात तयार करा आणि हा धडा काय असेल आणि पुढं काय होणार आहे याची वाट पहा. आपण आता पुढच्या तासाला भेटायचं आहे. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.